भेटीस गेले व त्यांस त्यांनी वरती स्नानास येण्याविषयी आदरपूर्वक आमंत्रण केले. तेव्हा महाराज म्हणाले, मजबरोबर चार मातब्बर लोक आहेत, त्यांस येथे सोडून मीच एकटा वर कसा येऊ? त्यावर ते म्हणाले की सर्वांस घेऊन वर यावे. मग महाराजांनी आपल्याबरोबरच्या काही लोकांसह वर जाऊन तीन दिवस त्यांचा पाहुणचार घेतला. तेवढ्या अवकाशात त्या भावांचे भांडण ऐकून घेऊन व त्यांची समजूत घालून कलह मिटवण्याचा प्रयत्न महाराजांनी केला. पण त्यांचा एकोपा काही केल्या होईना. धाकट्या भावांनी महाराजांपाशी अशी विनंती केली की, आमचा वडील बंधू आम्हास काही दाद देत नाही. यास्तव आपण आम्हाला आपल्या पदरी घ्यावे. तिसऱ्या दिवशी रात्री महाराज तिघा भावांशी बोलत बसले असता निळोपंत झोप येऊ लागली म्हणून उठून निजावयास गेला. ही संधी पाहून महाराजांनी धाकट्या भावास असा उपाय सुचवला की, तुमचा बंधू समोपचाराने ऐकत नाही, तरी त्यास ताळ्यावर आणण्याचा एक उपाय मला दिसतो. तो असा की तो आता निजला आहे, तेथे त्यास कैद करावे. ही युक्ती त्यांस लागलीच कबूल झाली आणि त्यांनी त्यास कैद करून शिवाजी महाराजांकडे आणले. मग महाराजांनी किल्ल्याखालील आपल्या मावळे लोकांस वर बोलावून व किल्ल्यावरील जे लोक अनुकूल होते त्यांस सामील करून घेऊन त्यांच्या सहाय्याने त्या तिघा भावांस किल्ल्याखाली आणून किल्ला हस्तगत केला. मग त्यांचे इनाम गाव त्यांस यथाविभाग वाटून देऊन त्यांस किल्ल्याच्या खालच्या माचीवर राहण्याची परवानगी दिली. पुढे महाराजांनी त्यांस आपल्या पदरी नोकऱ्या देऊन वाढविले. याप्रमाणे त्यांनी पुरंदर किल्ला रक्तपात होऊ न देता बिनबोभाट करून आपल्या सुपे, इंदापूर वगैरे परगण्यांस बळकटी आणली. ह्यानंतर महाराजांच्या आज्ञेवरून मनकोजी दहातोंडे याने विसापूरचा किल्ला हस्तगत केला. तेथे शहाजीराजांच्या हाताखालचा एक सरदार सिद्दी बिलाल हबशी म्हणून होता. त्याच्याकडे त्या किल्ल्याचा हवाला द्यावा असा महाराजांचा मनोदय होता. परंतु त्या संबंधाने त्यास विचारता त्याचे असे म्हणणे पडले की, महाराज पुंडावा करीत आहेत, त्याचे आचरण केवळ बैकैद आहे. हा त्यांचा स्वप्रा स्वप्राणनाशाचा उद्योग आहे. अशांच्या पदरी मी राहू इच्छित नाही. हे त्याचे उत्तर ऐकून महाराजांस मुळीच राग आला नाही, कारण तो शहाजीराजांच्या पदरचा जुना नोकर होता. त्याची यत्किंचितही बेअदबी होऊ न देता उलट चांगली बिदागी करून त्यास महाराजांनी शहाजीराजांकडे रवाना केले. यानंतर तिकोना, लोहगड व राजमाची हे पुणे परगण्याच्या वायव्येकडील किल्ले त्यांनी हस्तगत केले.
याप्रमाणे शिवाजी महाराजांनी आपल्या जहागिरीच्या आसपासचे मुख्य मुख्य किल्ले आरंभी स्वाधीन करून घेऊन तिला चांगली बळकटी आणली. हा वेळ पावेतो त्यांनी विजापूर सरकारशी प्रत्यक्ष विरोध असा फारसा प्रकट केला नव्हता. त्या सरकारचे तोरणा, कोंढाणा वगैरे दोन तीन किल्ले घेतले ते यत्किंचित रक्तपात होऊ न देता त्यांनी हाताखाली घातले असून त्या संबंधाने त्यास असे निमित्त होते की ते आपल्या जहागिरीच्या आसपास असल्यामुळे त्यांची व्यवस्था आपल्या हातून नीट ठेवली जाऊन आपल्या जहागिरीसही त्यांपासून संरक्षितपणा येईल व आसपासचे देशमुख पुंडावा करतात त्यांवर चांगली जरब ठेवता येऊन सारा देसा देण्या सारा देण्यासंबंधाने देशमुख टंगळमंगळ करतात त्यांच्याकडून तो जेव्हाचा तेव्हा वसूल करता येईल. आता चाकण, पुरंदर वगैरे इतर किल्ले घेतले ते पुंडांनी बळकावले असून ते विजापूर सरकारला मुरी मुळीच मोजत नसत. तेव्हा अशा पाळेगारांना अंकित करण्यात आपण विजापूर सरकारचे हितच करीत आहोत असे त्यांना भासवीत आले. असो, तर या क्षुल्लक वाटणाऱ्या चळवळीचे विजापूर दरबारात त्यावेळी फारसे काही वाटले नाही हे ठीकच होते. कारण त्यांची समजूत अशी होणे साहजिक होते की शहाजीराजे आपल्याशी इमानाने वागून आपली नोकरी मोठ्या हुशारीने करीत आहेत. तेव्हा त्यांचा हा अल्पवयी मुलगा आपल्या सत्तेविरुद्ध काही खटपट करीत नसावा. तो जे काही करीत आहे ते आपल्या हिताचेच असावे. दुसरे असे की आदिलशहा स्वतः मोठमोठ्या इमारती बांधण्यात गर्क झाला असून कर्नाटकात स्वसत्तावृद्धी करण्याकडेच त्याचे लक्ष विशेषतः लागले होते. आणि शहाजीराजांसारख्या शूर व हुशार सरदाराच्या साहाय्याने त्याने ही सत्ता त्या मुलखात पुष्कळ बसवली असल्यामुळे त्यांच्यावर आदिलशहाची अतिशय मेहरबानी होती. तेव्हा त्यांच्या ह्या अल्पवयी मुला अल्पवयी मुलाची महाराष्ट्रातील चळवळ बंद करून त्याच्या ताब्यातली जहागीर खालसा करण्याचा विचार मनात आणल्यास त्यास दुखावल्यासारखे होईल असेही पातशहास वाट वाटले असावे. परंतु महाराजांचा उद्देश व धोरण केवढे दूरदृष्टीचे होते हे काही येथे सांगण्याचे प्रयोजन नाही. स्वसत्तावृद्धी करून स्वराज्यस्थापना करण्याचा जो बिकट व दीर्घ उद्योग पुढे आमरण करावयाचा होता त्याचा हा खंबीर पाया ते रचीत होते. मजबूत किल्ल्यांचा आश्रय मिळाल्याने आपल्या ताब्यातील मुलखाचे चांगले रक्षण करता येते व शत्रूच्या मुलखात अकस्मात चालून जाऊन त्याचा मोड करून पुन्हा किल्ल्यात सुरक्षितपणे ठाणे धरून राहता येते हे लक्षात येऊन हे पहाडी किल्ले बळकावण्याच्या उद्योगास त्यांनी पहिल्याने प्रारंभ केला.
ह्याप्रमाणे महाराजांनी ह्यावेळी चाकण किल्ल्यापासून नीरा नदीपर्यंतचा सगळा प्रांत स्वसत्तेत आणला. काबीज केलेल्या प्रत्येक किल्ल्याची डागडुजी वगैरे करून त्यावर मावळे लोक रखवालीस ठेवले व त्यांचा साधेल तेवढा उत्तम बंदोबस्त राखला. त्यामुळे आसपासचे देशमुख जमीन महसूल बिनतक्रार देऊ लागले. दादोजी कोंडदेवाने चालू केलेली वसुलाची शिस्त सर्वत्र सुरू केली. शेतकरी लोकांस कौल देऊन राजी राखून त्यांच्याकडून वेळच्या वेळी उत्पन्न येईल असे केले. रयतेस सुरक्षितपणा वाटून ती जमिनीचे उत्पन्न वाढविण्यास मनापासून झटेल असे करण्याविषयी महाराज नेहमी तत्पर असत. त्यामुळे ती त्यांस फारच चाहू लागली. सर्व हिंदू प्रजेस हा आपला राजा असावा असे वाटू लागले. महाराजांचा हा स्वसत्तावृद्धीचा अजब उपाय पाहून पदरच्या लोकांस अतिशय कौतुक वाटू लागले. त्यांची ही युक्तिमत्ता व कुशलता पाहून त्यांच्याविषयी त्या लोकांच्या मनात पूज्यताबुद्धी उत्पन्न झाली व ते महाराजांच्या भजनी अधिकच लागले. मावळे लोकांना तर महाराज केवळ मायबाप वाटू लागले. ते त्यांच्या जीवास जीव देण्यास तयार झाले. स्वप्राणांची पर्वा न करता महाराज सांगतील ते एकनिष्ठेने करावयाचे असा त्यांनी निर्धार केला. वर सांगितल्याप्रमाणे जमीन महसुलाची वगैरे व्यवस्था यथोयोग्य लावल्यावर महाराजांनी आपल्या पदरी साधतील तेवढे लोक ठेवण्याचा क्रम चालविला. त्यांच्या नोकरीस राहण्याची उत्कंठा ज्यास त्यास वाटून पुष्कळ लोक त्यांच्याकडे येऊ लागले. हा धनी आपणास लाभला तर आपले मोठेच भाग्य होय असे त्यांस वाटू लागले. मनुष्याची योग्य पारख करण्याच्या कामात तर महाराज अतिशय निष्णात असत. कोणी कसाही मनुष्य आला तरी त्याची पारख जातीने करून तो कोणत्या कामास लायक आहे हे नीट ठरवून त्यास ते काम महाराज सांगत असत. शूर शिपाई व हुशार कारकून जेवढा सापडेल तेवढा नोकरीस ठेवावयाचा असा त्यांचा क्रम असे. अशा प्रकारे हुशार व इमानी माणसांची जमवाजमव करून त्यांच्या अंगी चांगली वाकबगारी येऊन पुढील महत्कार्यास ते उपयोगी पडतील अशी खबरदारी घ्यावयास महाराजांनी मुळीच आळस केला नाही. हा असा लोकांचा जमाव करता करता मावळे लोक दहा हजारापर्यंत जमले व शहाजीराजांची पागा जागोजाग होती ती एकत्र करून व तीत नवी भर घालून ती तीन हजारापर्यंत नेली. शहाजीराजांनी तैनातीत दिलेले व दादोजी कोंडदेवाने आपल्या पसंतीने नोकरीस लावलेले काही कारकून होते.
अद्यापि महाराजांपाशी कायम असून त्यांचे त्यास हरेक प्रसंगी उत्तम साहाय्य मिळू लागले. आपल्या तरुण धन्याची स्वराज्य स्थापनेविषयीची अशी स्तुत्य हाव व हिंमत पाहून त्यांच्याही अंगी स्फुरण चढले. ते महाराजांस प्रत्येक प्रकरणी योग्य दिसेल ती सल्लामसलत इमानाने देऊ लागले. त्यांचे वय लहान होते तरी त्यांच्या अंगी अचाट कर्तबगारी व अलौकिक युक्तिमत्ता होती. हे पाहून ते त्यांस अतिशयित मान देऊ लागले व त्यांच्या केवळ अर्ध्या वचनात वागू लागले. महाराजांनी महाराजांनीही त्यांच्या अंगच्या गुणांचे योग्य चीज करून त्यास साजतील असे हुद्दे देऊन वाढविले. स्वराज्याचा पाया आपल्या जहागिरीपुरताच घालावा व पदरच्या लोकांच्या मनात ह्या कल्पनेचे बीजारोपण करावे असा विचार करून महाराजांनी ह्यावेळी शामराज निळकंठ रांझेकर यांस पेशवा केले. बाळकृष्ण पंत दीक्षित यांस मुजुमदारी दिली. सोनोपंतास डबिरी सांगितली व रघुनाथ बल्लाळ बोकील यांस सबनीस केले. ह्याशिवाय येसाजी कंक, तानाजी मालुसरे व बाजी पासलकर यांस मावळ्यांच्या लष्करावर सरदार केले व एकंदर सेनेचे नायक स्वतः झाले. सरनोबत हा हुद्दा अजून कोणास दिला नव्हता. ह्या रीतीने स्वतःच्या जहागिरीच्या बाहेर स्वसत्तेचा विस्तार फारसा झाला नव्हता. तरी तेवढ्यापुरता स्वराज्याचा पाया घालून तो कायम राखण्याचा व त्यावर भव्य इमारत उभारण्याचा उद्योग महाराजांनी पुढे कसकसा केला तो आता यथाक्रम सांगू. पूर्वोक्त प्रकारे स्वराज्य स्थापनेस आरंभ करून त्यास आवश्यक अशी थोडी बहुत व्यवस्था लावून महाराज स्वसत्ता वाढविण्याच्या उद्योगास लागले. हा उद्योग त्यांनी आरंभी कसकसा केला ते कथन करण्यापूर्वी त्यांच्या जहागिरीच्या सभोवतालील मुलुखाची व्यवस्था कशी काय होती त्याचे दिग्दर्शन करणे उचित होय. नीरा नदीच्या दक्षिण तीरीचा मुलूख पूर्वेस शिरवळपर्यंत व दक्षिणेस कृष्णा नदीच्या उत्तरेकडील डोंगरापर्यंत हिरडस मावळचा कृष्णाजी नाईक बांदल नामक देशमुख याच्या ताब्यात असून तो त्याचा वसूल जमा करीत असे व रोहिडा किल्ला त्याच्या स्वाधीन होता. हा देशमुखाच्या मनात शिवाजी महाराजांविषयी पहिल्यापासूनच अढी असून तो त्यांचा द्वेष करीत असे. त्याने आपल्या किल्ल्याचा बंदोबस्त उत्तम प्रकारे ठेवला असून त्याच्या रक्षणार्थ लोकही पुष्कळ ठेवले होते. महाराज जवळपासचे किल्ले हस्तगत करू लागले तेव्हा हा किल्ला त्यांच्या हाती न जाऊ देण्याविषयी त्याचा पूर्ण निर्धार झाला होता.
पुरंदर किल्ल्याच्या आसपासच्या मुलुखावरही हा बांदलाचा पुरा डोळा होता. पुढे हा किल्ला महाराजांनी हस्तगत केला तेव्हा त्याला आपल्या किल्ल्याविषयी मोठी काळजी लागणे साहजिक होते. कृष्णा नदीपासून वारणा नदीपर्यंतचा घाटमाथा चंद्रराव मोरे याच्या हाती होता. जावळी प्रांतावर याची सत्ता असून हशमगड याचे ठाणे होते. हा तर महाराजांस समो समोपचाराने सहसा वश होण्यासारखा नव्हता. याच्या लोकांचा मोठा जमाव असून त्यांच्या बळावर हा कोणासच मोजीत नसे. वाई येथे विजापूर सरकारने नेमलेला एक मोकासदार होता. पांडवगड, कमळगड वगैरे आसपासचे किल्ले त्याच्या हवाली होते. कोल्हापूर प्रांत एका मुसलमान अधिकाऱ्याच्या व्यवस्थेखाली होता व तेथला पन्हाळा किल्ला त्याच्या ताब्यात होता. कल्याण प्रांत पूर्वी निजामशाहीच्या सत्तेखाली होता. तो सन सोळाशे छत्तीस मध्ये मोगलांशी झालेल्या तहाने विजापूर सरकारच्या ताब्यात आला होता. ह्या प्रांताचे दोन भाग करून त्यावर दोन अधिकारी नेमले होते. कल्याण भिवंडीपासून नागोठण्यापर्यंतच्या उत्तरेकडील प्रांतावर मुल्ला अहमद नावाचा एक कुलीन मुसलमान सरदार नेमला होता. त्याचे मुख्य ठाणे कल्याण भिवंडी येथे होते. त्याच्या ताब्यातला मुलूख मोठा विस्तीर्ण असून घाटावरचे व घाटाखालचे पुष्कळ किल्ले त्याच्या स्वाधीन होते. ह्या किल्ल्यावर चांगलासा बंदोबस्त नव्हता. दक्षिणेकडील भागावर एका हबशी सरदाराची नेमणूक केली असून त्याच्याकडे तो केवळ जहागिरीदाखल होता. ही जहागीर त्याच्या पूर्वजांस निजामशाही सरकारकडून मिळाली होती. ही जहागीर त्यास अशासाठी दिली होती की त्याने आरमार ठेवून व्यापाराचे रक्षण करावे आणि मक्केस जाणाऱ्या यात्रेकरूंस तांबड्या समुद्रात नेऊन पोहोचवावे. ही जहागीर प्रथमतः वंशपरंपरा चालत आलेली नसे. जो कोणी हबशी सरदार आरमारावरील कामगिरी उत्कृष्ट प्रकारे बजावीत असे त्यास ही जहागीर प्राप्त होत असे. अशा रीतीने निवडलेल्या सरदारास वजीर ही पदवी मिळत असे. ह्या सिद्दीपाशी खलाशी वगैरे आरमारावरील लोक बहुतेक हबशीच असत. ह्यामुळे आफ्रिकेतील ह्या लोकांची कोकणात एक लहानशी वसाहतच झाली होती. ह्या सिद्दीच्या सर्व आरमाराचा जमाव दंडराजपुरीच्या बंदरात असे. ह्या बंदरापाशी एक लहानसे बेट असून त्याला मजबूत तटबंदी केली होती. ह्या बेटास जंजिरा असे नाव आहे. ह्यावेळी हबशांचा मुख्य सरदार फतेहखान होता. त्याच्या ताब्यात बरेच किल्ले होते. त्यामध्ये तळे, घोसाळे व रायरी हे मुख्य होत. हे सगळे किल्ले मराठी सरदारांच्या हवाली केलेले होते.
कोकणपट्टीत विजापूरकरांचा अंमल पुष्कळ काळापासून होता. त्या प्रांतातले परगणे व त्या सरकारने जहागिरीदाखल दिले असून तेथले देशमुख त्या जहागिरीचा उपभोग वंशपरंपरा घेत असत व जमिनीचा वसूल तेच आटपीत. दाभोळ, अंजनवेल, रत्नागिरी व राजापूर या बंदरांची व्यवस्था मात्र सरकारी अधिकाऱ्यांकडे असे व त्या शहरांच्या आसपासच्या प्रांताचा वसूल तेच गोळा करीत. सदरी सांगितलेल्या देशमुखांपैकी अमळ प्रबळ असे वाडीचे सावंत होते. फिरंग्यांच्या ताब्यातील गोवे प्रांताच्या लगतचा मजबूत पहाडी प्रांत ह्या देशमुखांच्या ताब्यात जहागिरीदाखल असे. ह्या सावंतांच्या खालोखाल योग्यतेचे देशमुख म्हटले म्हणजे शृंगारपूरचे सुर्वे होत. त्यांच्या ताब्यातला प्रांत अंमळ एकीकडचा असल्यामुळे ते जावळीच्या मोऱ्यांप्रमाणे बहुतेक स्वतंत्र होऊन बसले होते.